श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, 6 जुलै 2025 रोजी देवशयनी एकादशी, ज्याला आपण आषाढी एकादशी किंवा मोठी एकादशी म्हणतो, तर ही एकादशी आहे. तर ह्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ते कशामुळं? तर दर महिन्यातून 2 एकादशी येतात, म्हणजे वर्षभरात जेवढ्या एकादशी येतात त्या एकादशीचं जर व्रत आपण केलेलं नसेल, परंतु जर आपण आषाढी एकादशीचं व्रत केलेलं असेल तर त्या सगळ्या एकादशीचं पुण्यफळ ही एकच एकादशी केल्यानंतर प्राप्त होतं. त्यामुळं ह्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकादशी म्हटलं की सगळ्यांच्या डोक्यामध्ये वारकरी आणि पंढरपूरचा विठोबा या दोन गोष्टी लक्षात येतात, परंतु ह्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व असतं. कारण एकादशीच्या दिवशी जर आपण भगवान विष्णूंची सेवा केली तर आपल्या अनेक आर्थिक समस्या दूर होतात. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची, आज भेडसावणारी सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे संतती प्राप्ती. कारण लग्नाचं वय वाढलेलं असल्यामुळं आपल्याला म्हणजे आज समाजामध्ये मोठ्या प्रमाणात संतती प्राप्तीसाठी खूप समस्या भेडसावत आहेत. तर संतती प्राप्तीसाठी म्हणजे नंतर वर्षभरामध्येच IVF सारखा निर्णय घेतात, म्हणजे दवाखाना एवढा करतात, तर काही जण खूप थकल्यानंतर IVF कडे वळतात. तर जर तुम्हाला संतती प्राप्तीसाठी काही समस्या असतील तर त्या समस्येवरती सुद्धा आपल्याला आपल्याकडे सेवा आहेत, ज्या आपल्याला केंद्रामध्ये सुद्धा सांगितल्या जातात, स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात सुद्धा सांगितल्या जातात. आणि बऱ्याच जणांनी या सेवा केल्यानंतर म्हणजे काही लोक दवाखाना करून खूप कंटाळतात आणि त्यांना यश येत नाही. सगळ्यांचीच अशी अपेक्षा असते, संसार नावाच्या वेलीवरती एकतरी फळ असावं, मग तो मुलगा असो अथवा मुलगी, म्हणजे निपुत्रिक असण्यापेक्षा सपुत्रिक असलेलं कधीही चांगलं. त्यामुळे प्रत्येकांचंच एक स्वप्न असतं की आपल्याला ही एक उत्तम संतती असावी. तर या उत्तम संततीसाठी किंवा खूप दवाखाना करून तुम्ही थकलाय आणि म्हणजे तुम्हाला तुमच्या डोळ्यापुढे कुठलाच मार्ग उपलब्ध नाही असं वाटतंय, तर अशा वेळेस तुम्ही सेवेला प्राधान्य द्या आणि एकादशीचं औचित्य साधून, या आषाढी एकादशीचं औचित्य साधून संकल्पपूर्वक संतती प्राप्तीसाठी तुम्ही सेवा करा, तर निश्चित तुम्हाला फलप्राप्ती होते. तर त्या सेवा कुठल्या या माहितीचा आजचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. जर तुमच्या जवळपास जर कुणी असेल की त्यांना संतती हवी आहे परंतु संतती होत नाही, खूप दवाखाना करतायत, खूप थकून गेलेले आहेत, सगळीकडचे दवाखान्याचे फेरफटके त्यांनी मारलेले आहेत परंतु त्यांना यश येत नाही, IVF पण केलं पण त्यांना त्यातही यश आलं नाही, तर अशांना निश्चितच तुम्ही सुद्धा सांगू शकता. भले तुम्ही व्हिडिओ कुणाला सेंड नका करू पण तोंडी तुम्ही माहिती देऊ शकाल, म्हणून हा व्हिडिओ मी करण्यासाठी घेतलेला आहे. कारण आता जवळच आषाढी एकादशी आहे, त्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्या एकादशीचं औचित्य साधून तुम्ही संकल्पपूर्वक दर एकादशीला जर ही सेवा केली तर निश्चितच तुम्हाला फलप्राप्ती होते किंवा संतान प्राप्ती होते. तर ती सेवा कुठली? तर एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी म्हणजे आपलं सगळं शुचिर्भूत झाल्यानंतर, आपल्या प्राथमिक विधी वगैरे सगळं झाल्यानंतर आपण जेव्हा देवपूजेला बसतो, आपल्या देवघरातली रेग्युलरची देवपूजा करून घ्यायची. आणि तुमच्या घरामध्ये जर बाळकृष्णाची, म्हणजे असं एकही घर आपल्याला मिळणार नाही की ज्यांच्या देवघरामध्ये बाळकृष्ण नाही, म्हणजे सगळ्यांकडेच बाळकृष्णाची मूर्ती असतेच, पण जर नसेल तर तुम्ही आवर्जून आषाढी एकादशीच्या आधी बाळकृष्णाची एक मूर्ती आणा आणि मग एकादशीच्या दिवशी तुम्हाला एका ताटामध्ये बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आणि जोडप्यांनी ही सेवा करावायची आहे. शक्य असेल तर जोडप्यांनी सेवा करा, जर शक्य नसेल तर अशा वेळेस गृहिणींनी सेवा केली तरीही चालतं. तर बाळकृष्ण आपल्याला प्लेटात घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत आपल्याला अभिषेक करावायचा आहे. आषाढी एकादशीचं औचित्य साधून तुम्ही ह्या एकादशीच्या दिवशी दोघा दाम्पत्यांनी म्हणजे दोघा जोडप्यांनी, जर शक्य असेल तर तुम्ही जोडप्यांनी ही सेवा करा, जर शक्य नसेल तर तुम्ही स्त्रीनी केली तरीही चालतं. सगळेजण वर्किंग आहेत, घरी कुणी राहत नाही, अशा वेळेस पुरुषांना तुमच्यासोबत सेवेला बसता येणार नाही, तर त्यावेळेस तुम्ही स्त्रियांनी एकटीने केली तरीही सेवा चालते. तर ती सेवा काय, तर आपल्याला प्लेटमध्ये बाळकृष्ण घ्यायचंय, त्याला हळद कुंकू अक्षदा म्हणजे चंदनाचा टिळा जे काही आपण लावतो ते लावून घ्यायचे, विधिवत त्याचं पूजन करायचे. आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा, हळद कुंकू, फूल असेल तर फूल, नसेल तर स्किप केलं तरीही चालतं, आणि थोडंसं पाणी हे आपल्या हातामध्ये घ्यायचंय आणि संकल्प करायचंय की आपल्याला बाळकृष्णांना विनंती करायचंय, म्हणजे भगवान विष्णूंना विनंती करायची की माझ्या संसाररूपी ह्या वेलीवरती एखादं तरी फळ मला हवं आहे, तर मला संतती प्राप्तीसाठी मी ही 16 एकादशी, 21 एकादशी, मग आता तुम्हाला जेवढ्या शक्य आहेत तेवढ्या एकादशी तुम्ही बोलू शकता. जर तुम्हाला खूप जास्त शक्य नसेल तर तुम्ही पहिल्यांदा 16 एकादशी बोलून घ्या. तर मी 16 एकादशीचं हे व्रत करते की ह्या 16 एकादशीला मी बाळकृष्णावरती अभिषेक करणार आहे की जेणेकरून माझ्या घरामध्ये सुद्धा मला संतान प्राप्ती व्हावी, माझ्या घरामध्ये सुद्धा हसत रांगणारं एखादं बाळ मिळावं, यासाठी मी ही सेवा करत आहे. तर ह्या सेवेचा माझ्या स्वीकार करा आणि माझ्याही संसारूपी वेलीवरती एक फळ तुम्ही येऊ द्या. ही अशी आपल्याला श्रीकृष्णाला म्हणजे भगवान विष्णूंना विनंती करायची आहे आणि तो संकल्प मग नंतर एका प्लेटमध्ये सोडायचा आहे आणि नंतर मग एका दुसऱ्या मोठ्या प्लेटमध्ये बाळकृष्ण घ्यायचा आहे आणि बाळकृष्ण घेतल्यानंतर मग त्याच्यावरती आपल्याला स्वच्छ पाण्याने किंवा तुमच्याकडे पंचामृत असेल, म्हणजे तुम्ही 16 वेळेस जर म्हणणार असाल किंवा एक माळ म्हणणार असाल तर तुम्ही किती आवर्तनं घेणार आहात त्यानुसार जर पंचामृत शक्य असेल तर पंचामृत घ्या, पंचामृत जर शक्य नसेल तर साधं स्वच्छ प्यायचं पाणी घ्या आणि त्या पाण्याने आपल्याला संतान गोपाल मंत्र हे म्हणत आपला अभिषेक करावायचा आहे. तर तो संतान गोपाल मंत्र कोणता, ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला संतान गोपाल मंत्र मिळून जाईल. तर तो म्हणत तुम्हाला एक माळ जप करत आपल्याला तो अभिषेक करायचा आहे. तर तो संतान गोपाल मंत्र कोणता तो तर ऐका. देवकी सूतम गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहं शरणागतः. या पद्धतीने आपल्याला या मंत्राचं पठण करायचं आहे आणि हे मंत्राचं पठण करत करत आपल्याला अभिषेक करावायचा आहे. आणि हा मंत्र जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण केलं तरीही चालतं. मग तुम्ही या मंत्राचं पठण करू शकता. आणि अभिषेक करत म्हणजे एक माळ तुम्हाला अभिषेक करावायचा आहे आणि अभिषेक झाल्यानंतर म्हणजे स्वच्छ कपड्यांनी भगवान बाळकृष्णाच्या मूर्तीला पुसून घ्यायचंय आणि ते देवाऱ्यामध्ये ठेवायचंय. त्याला अष्टगंध किंवा चंदनाचा टिळा जे काही तुम्ही लावतो ते लावायचे, अक्षदा व्हायच्यात, फुलं अर्पण करायचे. आणि जे जे तीर्थ तयार झालेलं आहे, जे आपण स्वच्छ पाण्याने अभिषेक केलेला आहे, तर ते स्वच्छ पाणी न राहता या मंत्राच्या ताकदीने ते तीर्थ बनलेलं असतं. तर ते तीर्थ त्या जोडप्यांनी दोघांनीच घ्यायचं आहे. भलं मग तुम्ही दिवसभर जेव्हा जास्त तीर्थ ते बनलेलं असेल तर अशा वेळेस तेच तीर्थ तुम्ही दिवसभर पिऊ शकता आणि जर कमी झालेलं असेल तर तुम्ही लागलीच ते संपवू पण शकता, परंतु ते बाहेर फेकून द्यायचं नाही, तर ते दोघांनीच ग्रहण करायचे. पुरुष जर तुमचे बाहेर जात असतील, जॉबसाठी जात असतील, तर ते संध्याकाळी आल्यानंतर ते त्यांना तीर्थ द्या आणि तुम्ही दिवसभर तेच तीर्थ पिऊन राहा. तर आषाढी एकादशीचं निमित्त साधून तुम्ही हा संकल्प या एकादशीच्या दिवशी करा आणि पुढे 16 एकादशी कंटिन्यू, जे महिन्यातून 2 एकादशी येतात त्या दोन्ही एकादशीला दर एकादशीला तुम्हाला अशाच पद्धतीने अभिषेक करायचा आहे आणि ह्या अभिषेकाचं तीर्थ तुम्हाला ग्रहण करायचं, तर निश्चित तुम्हाला संतती प्राप्ती होते. बऱ्याच जणांच्या केंद्रामध्ये अनुभव ऐकलेले आहेत. तर आवर्जून ज्यांना संतती नाही आणि ज्यांना संतती हवी आहे त्यांनी ही सेवा आवर्जून करावी की तुम्ही म्हणजे एकादशीचं औचित्य साधून ही सेवा, संकल्पयुक्त ही सेवा सुरू करा, तुम्हाला संतती होईल. मी असं म्हणत नाही तुम्ही दवाखाना सुद्धा तुमचा चालू ठेवा, म्हणजे दवाखाना बंद करून फक्त सेवा करू नका, कारण ज्या मेडिकल टर्म असतात त्याच्यासाठी आपल्याला काही गोळ्या औषधांची सुद्धा मदत होते. परंतु त्यासोबत जसं आपण कष्ट करतोय परंतु आपल्याला कष्टाला म्हणजे भाग्याची सुद्धा साथ लागते, त्याच पद्धतीनं आपण दवाखाना करतो, त्या दवाखान्यासोबत आपल्याला सेवेची सुद्धा जोड प्राप्त होते आणि निश्चितच लवकर आपल्याला फलप्राप्ती होते. त्यामुळं ही सेवा तुम्ही आवर्जून करा. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, पण ज्यांना संतती नाही त्यांच्यासाठी खूप लाख मोलाची आहे. त्यामुळे मी ही माहिती तुमच्याशी शेअर केलेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.